दरबार, महाराष्ट्राचा हुंकार, थरथरे दिल्लीचा दरबार.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, हा आवाज ओळखीचा आहे. हा आवाज आहे रस्त्यावर उतरून लढणाऱ्या तरुणाचा, अन्यायाविरोधात उभा राहिलेल्या लढवय्याचा. आजपर्यंत पाण्यासाठी, रस्त्यासाठी, घरासाठी, हक्कासाठी रस्त्यावरील आंदोलनाची लढाई लढलेला हा आपलाच अजय बाळासाहेब सुपेकर आहे. पण आता वेळ बदलली आहे. आता वेळ आली आहे रस्त्यावरचा लढा सभागृहात नेण्याची. आता वेळ आली आहे प्रभाग क्रमांक 23 क चा आवाज सभागृहात पोहोचवण्याची. तो कुणाचा वारस नाही, तो जनतेतून आलेला, जनतेसाठी झटलेला आपला अजय बाळासाहेब सुपेकर आहे. म्हणून मतदार बंधू आणि भगिनींनो, यावेळी फक्त मत देऊ नका, आपल्या अजय बाळासाहेब सुपेकरला सभागृहात पाठवा. मतदान करताना लक्षात ठेवा, नाव अजय बाळासाहेब सुपेकर, चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आणि मतदान यंत्रावरचे बटन क्रमांक 5 दाबा आणि आपल्या हक्काच्या माणसाला म्हणजेच अजय बाळासाहेब सुपेकर यांना बहुमताने निवडून द्या. लक्षात असू द्या, अजय बाळासाहेब सुपेकर, प्रभाग क्रमांक 23 क, आपला हक्काचा आपला माणूस, निवडणूक चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस.
ऐका रे सर्वांनी, उभे आम्ही खंबीर, झुकणार नाही सह्याद्री, टिकणार नाही गद्दारी जनते.